कारेगाव रस्त्याचे काम निकृष्ट, खड्ड्यात बसून आंदोलन. उघडा महादेव मंदिर ते मोठा मारुती मंदिर कारेगाव या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप करत विशाल बुधवंत यांनी रस्त्यातील खड्ड्यामध्ये बसून आंदोलन केले. रस्त्याच्या कामाबाबत यापूर्वी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आले. रस्त्याचे काम उच्च दर्जाचे व्हावे अशी मागणी करत रस्त्याच्या खड्ड्यात झोपून आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी आंदोलनामुळे काही काळ या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. नवा मोंढा पोलीस, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी विश्वजित बुधवंत यांची भेट घेत आंदोलनकर्त्यांची समजूत काढली.
कॉन्ट्रॅक्टर कुठे आहे? याचा मूळ कॉन्ट्रॅक्टर कुठे आहे? जावडत नाही. बोगस साले हरामखोर. तो मला इथं बसला म्हणून दाखव तुला. यायला साले बोगस. एस्टिमेट कुठे कामाचं? एस्टिमेट कुठे आहे? आणून दे चल. का
मशीन चालू होती, त्या ह्याच्यानं टिप्परनं मुरुम टाकणं चालू होतं.
येतं काय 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 आमचा जीव गेला इथं.
कवा येता कवा येता काय?
आम्ही जग मारली.
नऊ वाजल्यापासून फोन लावले ते बी.
मी आलो तेव्हा मग मला सांगितलं, बोलवा.
तुम्ही आले हो, त्याला फोन लावले, त्याला त्याला फोन उचलला नाही.
महापालिका असताना बांधकाम मंत्री अशोकराव चव्हाण साहेबाकडून आम्ही भांडून महापालिकेच्या हद्दीतले रस्ते पीडब्ल्यूडीला वर्ग केले, नगर विकासचे रस्ते बांधकाम विभागाला वर्ग केले. याचा क्लब करून एक टेंडर काढलं. हे टेंडर गुजरातच्या एका एजन्सीला मिळालं, जी की फार मोठी एजन्सी आहे. त्यांनी इथल्या तीन कॉन्ट्रॅक्टर लोकांना हे कामं सबलेट करायला दिलेत. तीन कॉन्ट्रॅक्टर लोकांना, ज्यांच्याकडे कुठलीही मुबलक अशी मशिनरी नाही, जे लोक कामाचा दर्जा देऊ शकत नाहीत, आणि हेच लोक मागच्या अनेक वर्षापासून महापालिकेत सुद्धा कामं करतात. म्हणजे बोगस कामाची ख्याती या लोकांची आहे. त्याच लोकाला इथल्या लोकप्रतिनिधींनी प्रेशर करून काम सबमिट करून द्यायला लावलंय. या कामाचा नियमाने जी मुदत असती ती मुदत आता संपत आलेली आहे. आज आपण पाहिलं असेल, सगळं मिळून कामातून दहा पंधरा टक्के सुद्धा झालेलं नाही. मग ह्या कॉन्ट्रॅक्टरला जर हा विलंब झाला, या विलंबाचा त्यांनी काही दंड संबंधित कंत्राटदारावर लावलाय का? आता आपण पाहिलं असेल, मीडियाच्या मित्रांना विनंती करतो की याचा आपण आपण सुद्धा या शहराचे नागरिक आहात, आपण सुद्धा या सगळ्या बाबी पाहता. आज परभणी शहरामध्ये इथं मुली द्यायला तयार नाहीत लोक, परभणीला मुलगी नको म्हणतात, तुमच्या शहरात खड्डे आहेत. आज मरण यात.